नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, अशी छान कोळंबी आज मिळालेली आहे. तर कोळंबी साफ कशी करायची हे मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर ती तुम्हाला हवी असेल तर मी लिंक टाकते. तर बघा, कोळंबी घेताना म्हणजे आणली आहे ती बघा पूर्ण बाऊल भरून आहे, पण जेव्हा आपण साफ करतो तेव्हा ती कोळंबी फार थोडी होते. तर आपण अगोदर ही कोळंबी मी साफ करून घेते. तर बघा, कोळंबी अशी छान साफ करून घेते. कोळंबी फ्रेश असेल ना तर ती पटकन सोलता येते. हा जो दोरा आहे तो आपल्याला काढायचा आहे. हे बघा, असं छान काढून घेतलंय. तर बघा, अशाच आहे ना पटापट पटापट सगळ्या साफ करून घेते. तर बघा, कोळंबी आपली किती सोलून झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल म्हणून हा बाऊल बघा, ह्या बाऊलमध्ये मी कोळंबी घेतली होती. हा पूर्ण भरलेला बाऊल होता आणि सोलून फक्त एवढीच झालेली आहे. पण ह्याचे जे डोके आहेत कोळंबीचे ते मी बाजूला काढून ठेवलेत. त्याच्यानंतर हे सुद्धा मी व्यवस्थित असे कट करून साफ करणार आहे. ह्याच्यामध्ये कॅल्शियम खूप असतं आणि माझ्या लेकीला प्रचंड आवडतं, म्हणून मी हे बाजूला ठेवले. हे मी नंतर बनवणार आहे. अगोदर आहे ना ही कोळंबी आहे ती स्वच्छ धुवून घेते. तर बघा, कोळंबी आपली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा, पूर्ण बाऊल कोळंबी असताना अगदी थोडीशी कोळंबी झालेली आहे. अगोदर ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकते. थोडंसं बघा कोकमाचा रस टाकते. तुम्हाला जर ह्याच्यात लिंबू हवा असेल तर तुम्ही लिंबू टाकू शकता. आणि आता हे छान मिक्स करून एक पाच मिनिटं बाजूला ठेवून देते. तर बघा, असं हे आपलं मिश्रण लावून झालेलं आहे. एक पाच ते दहा मिनिटासाठी आपण ती बाजूला करून ठेवूया. तर बघा, साहित्य घेतलंय, अद्रक घेतले, लसूण घेतली आहे, खूप सारी कोथिंबीर घेतली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता हे जे आपल्याला हिरवं वाटण लागतं तेवढं हिरवं वाटण करून घेणार आहे. अगदी कमी साहित्यात बनवतीये. तर बघा, अगोदर अद्रक आणि लसूण टेचून घेते. तर बघा, मिरची अशी तोडून घेतलेली आहे आणि मिरची पण आपण छान अशी वाटून घेऊया याच्याबरोबर. त्याच्यानंतर कोथिंबीर जी घेतली आहे ती कोथिंबीर सुद्धा याच्यामध्ये टाकून घेते. कोथिंबीर बघा मी दांड्यासह घेतलेली आहे. हलकसं टेचून घेते अगोदर.
तर बघा आपला मसाला असा छान वाटून झालेला आहे, अगदी बारीक झालाय बघा. आता आपण हे पाट्यावर वाटतोय, त्याच्यामुळे थोडंसं असं जाडसर राहतं आणि ते खरंच खूप सुंदर लागतं खाण्यासाठी. तर बघा अगदी साहित्य आपलं कमी आहे. ह्या कोळंबीसाठी कांदे मात्र मी जास्त घेतलेत, म्हणजे दोन कांदे घेतलेत. इकडे शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय. हे जे आपलं हिरवं वाटण तयार आहे आणि चवीनुसार मीठ. तर अगोदर आहे ना कांदे कापून घेते. कांदे अगदी आपल्याला बारीक कापायचे. तर बघा आपला कांदा असा छान कापून झालाय, अगदी बारीक झालेला आहे. इकडे ना मी लाल झालेल्या पण हिरव्या मिरच्या घेतल्या अगदी टेस्टसाठी. तर बघा आज मी मातीच्या हंडीमध्ये बनवतेय. हंडी ना मी अगोदर तापत ठेवली होती. बघा स्लो फ्लेमवरती मी हंडी तापत ठेवली होती. धूर दिसत असेल तुम्हाला. तेल टाकते आता. का आपलं तेल छान तापलंय. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते. तर बघा कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचाय, हलकासा गोल्डन झाला पाहिजे. बघा आपला कांदा हलकासा लाल होत आलाय. हिरवीच आहे ती, लाल मिरची झालेली आहे ती टाकते याच्यामध्ये. अजून बघा आपलं मातीचं भांडं गरम झालेलं नाहीये, त्याच्यामुळं व्यवस्थित हाताला हाताने धरून आपल्याला ते फ्राय करता येते. तर बघा आपला कांदा साधारण लालसर होत आलेला आहे. बघा कोळंबी जी आपण मॅरिनेट करत ठेवली होती ती आता कोळंबी त्या कांद्यामध्ये आपण मी टाकणार आहे.
बघा कोळंबी शिजायला ना फार वेळ लागत नाही, कोळंबी पटकन शिजते. कोळंबीच असं नाही, मच्छीचा कोणताही प्रकार आहे ना फार वेळ लागत नाही. आता हे झाकण लावून आहे ना एक तीन ते चार मिनिटासाठी छान असं आपल्याला वाफळून घ्यायचंय. कोळंबीचा कलर आहे ना लगेच आपला बदलत चाललेला आहे. बघा मंद गॅसवर तीन ते चार मिनिटासाठी ठेवून देते. तर बघा तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. झाकणाला कसं पाणी छान सुटलेलं आहे आणि कोळंबीला सुद्धा बघा पाणी छान सुटलंय. तर बघा जो हिरवा मसाला करून घेतला होता, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, तर आता हा त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम बघा मी अगदी स्लो केलेली आहे. त्याच्यानंतर शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय, तो आपला घरगुती मसाला टाकते. चवीनुसार मीठ टाकते. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की ताई तू धना जिरा पावडर वापरत नाहीस किंवा दुसरं काही टाकत नाहीस, तर माझ्या मसाल्यामध्ये ना सगळे मसाले मिक्स आहेत, त्याच्यामुळं मी इतर काहीही वापरत नाही, म्हणजे वेगळं. तर बघा आता आपलं हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर बघा आपला मसाला असा छान मिक्स करून झालेला आहे. एक दोन मिनिटासाठी आहे ना परत एकदा वाफ देऊया आणि नंतर आपण पाणी टाकूया. तर बघा एक ते दोन मिनिटं ठेवलं होतं, आपल्या झाकणाला छान अशी वाफ सुटलेली आहे आणि तरी सुद्धा बघा आपली जबरदस्त आलेली आहे. बघा याच्यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल कलर नाही, हा आपला मसालाच आहे, मसाल्याचाच कलर आहे. आता बघा जो बघा पाटा धुवून जे पाणी निघालं होतं तेच टाकलंय. याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या प्रमाणित पाणी टाकायचंय. तर बघा एवढी ग्रेव्ही अशी छान आपल्याला बनवायची आहे. अगदी थोडंसं थोडंसं पाणी टाकते. तर बघा आता ही छान अशी शिजून देते एक सात ते आठ मिनिटासाठी.
तर बघा, सात ते आठ मिनिटासाठी आपली कोळंबी मी झाकून ठेवली होती, म्हणजे वाफेवर ठेवली होती. किती जबरदस्त तयार झाली आहे बघा, कलर सुद्धा बघा आणि कोळंबीला छान अशी तरी सुद्धा आलेली आहे. तर असं म्हणाल ना तर कोळंबी आपली छान शिजलेली आहे. तर बघा आपली कोळंबी तर छान झालेली आहे. वरून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते आणि दोन ते तीन मिनिटासाठी आहे ना गॅस बंद करून झाकून ठेवते. तर बघा दोन ते तीन मिनिटासाठी मी झाकून ठेवली होती. किती जबरदस्त कोळंबी मसाला तयार झालेला आहे. वरून बघा थोडीशी कोथिंबीर. तर बघा मंडळी, आज अगदी कमी साहित्यात सोप्या पद्धतीने आणि अगदी झणझणीत आणि रुचकर असा बनवलेला हा कोळंबी मसाला. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.